वळसंगकरांच्या सुसाईड नोटनुसार मनीषा मुसळे या महिलेला अटक तर केली, पण तिच्या विरोधात ठोस असं कारण किंवा पुरावा अजूनही हाती लागलेला नाहीये. पण यातच आता वळसंगकरांच्या हत्या प्रकरणात नवा ट्विस्ट समोर आलाय. कारण वळसंगकरांनी बाथरूममध्ये गोळ्या झाडून आत्महत्या जरी केली असली तरी मात्र पोलीस तपासात पिस्तूल हे बेडरूममध्ये सापडले. तसंच आरोपी मनीषा मुसळे हिचा माफीनामा देखील बेडरूममध्ये सापडलाय. त्यामुळे संशयाची सुई मनीषा यांच्याकडे वळली पाहिजे म्हणून तर पिस्तूल ठेवली नसेल ना, असा हेतू आरोपीचा तर नाही ना, नेमकी ही आत्महत्याच आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी बाथरूममध्ये स्वतःवरती गोळ्या झाडल्या. डॉक्टरांच्या आत्महत्येनंतर पोलिसांनी त्यांच्या घरातून काही वस्तू जप्त केल्या. त्या डॉक्टरांनी आत्महत्या केलेल्या बाथरूममध्ये एक जिवंत काडतूस, फायर केलेल्या गोळ्यांची पुंगळी, टॉवेल, नॅपकिन, एक बुलेटमधील शिसं, बुलेटमधील तांब्याचे आवरण अशा अनेक वस्तू सापडल्या. पण त्यांनी ज्या बंदुकीतून गोळी झाडली ती पिस्तूल मात्र त्यांच्या बेडरूममधून जप्त करण्यात आली असल्याची नोंद पोलीस रेकॉर्डमध्ये आहे. पण पोलिसांना पिस्तूल मात्र बेडरूममध्ये सापडलं. याचा अर्थ पिस्तूल कोणीतरी तिथं आधीच ठेवलं होतं. त्यावर ठेवणाऱ्याच्या बोटाचे ठसे उमटलेले असणार, याचा तपास अर्थातच केला जाणार आहे. एवढंच नाही, अटकेतील मनीषा यांचा माफीनामा बेडरूममधील पिस्तूलजवळ आणि डॉक्टरांची चिठ्ठी मात्र त्यांच्याच खिशात सापडल्याचाही पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. पोलिसांना डॉक्टरांच्या बेडरूममधून पिस्तूलसोबत एक पेनड्राईव्ह आणि 2 मोबाईल पण सापडून आलेत. पोलिसांनी अजून या वस्तूंचा सखोल तपास केलेला नाही. या वस्तू फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे यांना अटक झाल्यानंतर पोलिसांनी रुग्णालयातील सुपरवायझर, अकाउंटंट आणि कॅशियरसह रुग्णालयातील काही कर्मचाऱ्यांकडे तपास केला. रुग्णालयाने काही वस्तू खरेदी केल्यावरती मनीषा या 1 ते 30 हजार रुपयांची बिलं सादर करून पैसे घेत होत्या. ही बाब डॉक्टर शिरीष यांना समजल्यानंतर त्यांनी आपल्या परवानगीशिवाय कोणताही व्यवहार न करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यावर मनीषा चिडून होती, त्यामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांशी देखील उद्धट वागत होत्या असं समोर आलेलं आहे. त्यानंतर मनीषा यांनी डॉक्टर शिरीष आणि रुग्णालय प्रशासनाकडे तक्रारी अर्ज दाखल केले होते. या अनुषंगाने पोलिसांनी डॉक्टर शिरीष व अटकेतील मनीषा यांच्या कार्यालयाची झडती घेतली. तिथून काही कागदपत्र देखील जप्त केली आहेत. त्या अनुषंगाने पोलीस आता डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येमागे आर्थिक गैरव्यवहाराचे तर कारण नव्हते ना, याचा देखील तपास करतायत. महत्त्वाचं म्हणजे मनीषाचा माफीनामा डॉक्टर शिरीष यांच्या खिशात नव्हे तर बेडरूममध्ये ठेवलेला होता असं देखील पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये समोर आलेलं आहे. त्यामुळे वळसंगकरांच्या या हत्येमागे घरातीलच कुठली व्यक्ती नाही ना, असा देखील संशय व्यक्त केला जातोय. पिस्तूल बेडरूममध्ये आणून ठेवणाऱ्यानेच मनीषांचा माफीनामा तिथं ठेवला होता का, असं करण्यामागे संशयाची सुई मनीषा यांच्याकडे गेली पाहिजे असा तर हेतू होता का, यासह अनेक प्रश्न या प्रकरणामुळे समोर येत आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये आणखी कोणत्या गोष्टी समोर येत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.